विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke sir स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कारण की आजचा आपला जो विषय आहे तो बरेच जणांच्या आपल्या व्हिडिओला कमेंट येत होता की मुंबई ते आपलं सॉरी ते पुणे कारागृह पोलीस भरतीचं जे ग्राउंड आहे ते कधी होणार, कारागृहाची भरती केव्हा स्टार्ट होणार. तर त्याच्या संदर्भात आज आपण एकदम तुम्हाला खरीखुरी माहिती सांगणार आहे. कारण की कुणाची दिशाभूल करण्याचा आपण आजपर्यंत कधी प्रयत्न केलेला नाही आणि त्याच्यापुढे करणार नाही. कारण की आपल्याला पूर्णपणे ह्याची पूर्णपणे माहिती आणि ह्याची पूर्णपणे पडताळणी, कारण की ह्या व्हिडिओ बनवण्यासाठी फार वेळ घेतलेला आहे. कारण की बरेच दिवस मी ह्याच्यावर चौकशी करत होतो. कारण की बऱ्याच जणांना विचारलं, माझ्या ओळखीचे जेवढे पोलीस आहेत पुण्याला, समजा कोण आहेत माझ्या बरेच ओळखीचे आहेत आणि त्यांना बरेच जणांना विचारून ही पूर्णपणे भरती प्रक्रिया कधी चालू होणार आहे, तर ह्याच्या संदर्भात ती संपूर्ण अपडेट घेऊनच मी आज तुम्हाला व्हिडिओ सांगत आहे. त्यामुळे तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा. कारण की यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं तर तुम्हाला पूर्णपणे खरीखुरी माहिती मिळत राहील. कारण की आपण एकदम कुठल्याही प्रकारचा दिखावा करत नाही, कारण की किंवा आपल्या चॅनलला व्ह्यूज मिळावे म्हणून कुठलीही खोटी बातमी सांगत नाही. तर जे आहे ते रिअल आहे, कारण की ती जे आहे ते खरं सांगत आहे. आता मी तुम्हाला सांगत आहे की पुणे कारागृह पोलीस भरती 2024चे ग्राउंड कधी होणार आहे, तर बऱ्याच जणांचा ह्याच्यावर प्रश्न आहे कधी होणार, कारण की बरेच जर विद्यार्थी आता आपल्याला माहिती आहे मुंबईचं ग्राउंड झालेलं आहे, त्यानंतर इतर कुठल्याही जिल्ह्याचं ग्राउंड पूर्णपणे झालेलं आहे आणि लेखी परीक्षा देखील काही ठिकाणची झालेली आहे. आता राहिली फक्त मुंबईची लेखी परीक्षा, ती देखील लवकरच होणार आहे. ती देखील आपण यूट्यूब चॅनलवर सांगत आलेलो आहे. त्याची तारीख बी तुम्हाला मी सांगितलेलं आहे केव्हापर्यंत लागू शकते आणि त्याचा कट ऑफ देखील राहिला आहे. पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा, कारण की बऱ्याच जणांनी पुणे कारागृह पोलीस भरतीसाठी फॉर्म भरले, जागा देखील चांगल्या होत्या आणि त्याच्यासाठी तयारी देखील चांगली चालू आहे. तर आता बऱ्याच जणांचा नैराश्य येत आहे. ह्याच्यामध्ये बरेच विद्यार्थी असं करायला लागलेत की आता ग्राउंड करावं का लेखी करावी, कारण की समजा ह्याने पुणे शहराला जर फॉर्म भरून आला तर तिथली लेखीची तयारी झालेली असेल किंवा मुंबईला जर फॉर्म भरला असेल, ग्राउंड दिला असेल, तर त्यांना असं वाटतं नेमकं आता ग्राउंडची तयारी करावी का लेखी तयारी करावी. तर आपल्याला ह्याचा ही सांगायचं, समजा प्रत्येकाला वाटतं की आता ह्यानं समजा मुंबईला देखील आता ह्याचं चांगले मार्क पडले, त्याला मुंबईला तर 40+ मार्क पडलेत, आता तो सध्या लेखी तयारी करत आहे. पण आता ह्यानं ग्राउंडला इथं बंद केलं आणि त्याने फॉर्म जे भरला आहे ते पुणे कारागृहाला देखील भरलेला आहे. तर आता ह्याच्या संदर्भात काय होतं आहे की बऱ्याच जणांना वाटतं की आता पुणे कारागृहाचं ग्राउंड कधी होणार, कारण की आम्ही लेखीची तयारी करावी का ग्राउंडची तयारी करावी, असं बऱ्याच जणांना संभ्रम आहे. तर त्यांच्यासाठी मला एकच सांगणं आहे की पुणे कारागृहाचं पोलीस भरतीचं ग्राउंडला सध्या वेळ लागत आहे आणि तो देखील कधी चालू होणार आहे, कारण की मी तुम्हाला ॲक्युरेट तारीख सांगणार नाही, फक्त आठवडा सांगणार आहे. आणि त्या आठवड्यात ते अपडेट येईल आणि त्यानंतर त्या 4 ते 5 दिवसानंतर ग्राउंड चालू होईल. म्हणजे वेळापत्रक आल्यानंतर 4 ते 5 दिवसांना तुमचे Admit कार्ड आणि लगेचच Admit कार्ड येऊन आणि 4 ते 5 दिवसानंतर ग्राउंडला सुरुवात आहे. कारण की प्रवासादरम्यान विद्यार्थ्यांना वेळ लागतो, त्याच्यामुळे ग्राउंडला लगेच सुरुवात करत आहे. आणि ग्राउंड झाल्यानंतर लगेच 1-2 आठवड्यातच परीक्षा होणार आहे. ही कारागृहाची भरती आता सध्या लांबलेली आहे, पण एकदम फास्ट स्वरूपात घेण्यात यांचा प्रयत्न चालू आहे. आता ही कशामुळे लांबलेली देखील सांगत आहे. आणि सध्या आपल्याला माहिती आहे की पुणे ग्रामीणचं ग्राउंड चालू झालेलं आहे, लेखी परीक्षा झालेली आहे, बऱ्याच ठिकाणची शहराची झालेली आहे. तर ह्याचा पूर्णपणे निकाल काढणे, शहराचे करणे, ह्याच्या पूर्णपणे कारवाई पोलीस बंदोबस्त ह्याच्यामध्ये संपूर्ण व्यस्त होता आणि त्याच्यामुळे पुणे कारागृहाचं जे ग्राउंड आहे ते लांबलेलं आहे. तर आता ह्याचं पूर्णपणे माहिती पूर्णपणे झालेली आहे, ह्याचं पूर्णपणे प्रोसेस झालेली आहे. आता ग्राउंड कधी पडणार आहे? तर आज तारीख आहे 5 ऑक्टोंबर तारीख आहे. तर 5 ऑक्टोंबर ते 15 ऑक्टोंबरच्या ह्या दरम्यान, ह्या 2 तारखेदरम्यान पूर्णपणे या कारागृहाचं Admit कार्ड येऊन जाईल. कारागृहाचं Admit कार्ड येऊन जाईल, म्हणजे येणारच आहे. कारण की मी जर बरेच जणांना विचारलं आहे कशा प्रकारे होणार आहे, तर त्यांनी अंदाज सांगितलेला आहे मला आणि त्या अंदाज मी तुम्हाला सांगत आहे. कारण की अशा प्रकारे Admit कार्ड येऊन जाणार आहे आणि Admit कार्ड येऊन गेल्यानंतर 20 तारखेपासून ग्राउंड चालू होण्याची शक्यता आहे ऑक्टोंबरच्या महिन्याच्या, म्हणजे आपण फार जी जवळची तारीख सांगत नाही. आणि त्यामुळे तुम्हाला आता हातात तुमच्या एकूण 15 ते 20 दिवस तयारीसाठी आहेत. ज्यांचं ग्राउंड 40 मार्काचं पडत असेल त्यांनी 45 मार्कात तयारी करा, ज्यांचं 45चं पडत असेल त्यांनी 47ची तयारी करा, ज्यांचं 47चं पडत त्यांनी 50 मार्काची तयारी करा. तर एवढ्या मार्काची तयारी करणे गरजेचे आहे, कारण की कॉम्पिटिशन फार आहे आणि बरेच जण ग्राउंडच्या प्रतीक्षेत आहेत. कारण की आता असं काय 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 झालं की समजा मुंबईची बी संधी गेली, बऱ्याच ठिकाणच्या संधी गेलेल्या असतात. आता शेवटची संधी जी आहे ते ही, आणि माणूस प्रत्येक अनुभवातून शिकत असतो. समजा एखादा इकडं मुंबईला जर ह्याला 38 मार्क पडले असतील तर तो दुसऱ्या ठिकाणी 40 मार्क घेण्याचा प्रयत्न करत असतो. समजा त्याला पुणे शहराला 40 मार्क पडले असतील तर 42 मार्क घेण्याचा प्रयत्न करत असतो. इतर कुठलाही जिल्हा असू दे, तुमचा SRPF असू द्या, कुठलाही असू द्या, तर त्याच्यामध्ये जर अनुभवातून माणूस शिकत असतो, त्याच्यामुळे जास्तीत जास्त मार्क घेण्याचा प्रयत्न विद्यार्थी फार कॉम्पिटिशन वाढलेली आहे आणि त्याच्यामुळे तयारी देखील जोमात करत आहे. तर तुम्ही जर तयारी करत नसाल आणि तुम्ही जर फॉर्म भरला असेल आणि तुम्ही जर त्या प्रत्यक्षात असाल की सर ग्राउंड कधी होणार, ग्राउंड तुम्हाला ग्राउंड कधी का होईना पण आपली तयारी आहे का आपण स्वतःला विचारलं पाहिजे. कारण की आता ग्राउंडची तारीख कधी बी येऊ शकते. मी तुम्हाला सांगितलं ग्राउंडच्या तारखा 5 ते 15च्या दरम्यान Admit कार्ड येण्याची शक्यता आहे. आणि Admit कार्ड आल्यानंतर 5 ते 6 दिवसातच ग्राउंड चालू होईल. तर अशा प्रकारे पूर्णपणे माहिती आहे मुंबई आणि मुंबईची देखील मी तुम्हाला सांगते, मुंबईची लेखी परीक्षा तुम्हाला सांगितलेलं आहे, कट ऑफ सांगितलेला आहे. आणि आणखी नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आणि बरेच जण कमेंट करतात की सर कारागृहाचं ग्राउंड कधी होईल, कारागृहाचं, पण आपली तयारी किती पत आहे ते सर्वात प्रथम आपण पडताळणी केली पाहिजे आणि तरच आपण ग्राउंडची तयारी करा. कारण की आता जर आता तुम्हाला सांगितलं की 15 ते 20 दिवस तुमच्या हातात आहेत, त्या दिवसात तुम्ही पूर्णपणे तयारी करून घ्या. कोणाचा गोळा आउट ऑफ पडत नसेल, कोणाचा 100 मीटर कमी असेल, कोणाचा 1600 मीटर कमी असेल तर त्याची तयारी करून घ्या. कारण की ग्राउंड कधी देखील होऊ शकतं आणि लेखीचा आणि ग्राउंडचा बरोबर ताळमेळ लावायचा आला पाहिजे. कारण की दोन्ही परीक्षे तयारी एकदाच करता आली पाहिजे. लेखी देखील, लेखी प्लस ग्राउंड हे पूर्णपणे एकाच वेळेत करता आले पाहिजे. कारण की बरेच विद्यार्थी आता निवांत आहेत, कारण की ज्यांचं मुंबई हातातून गेलेलं आहे, इतर ठिकाणचे काय गेलेले आहेत, म्हणजे शक्यतो त्यांना कमी मार्क आहेत, म्हणजे 30च्या खाली मार्क आहेत, ते विद्यार्थी सध्या आता ह्याच्यात प्रतीक्षित आहेत. पण तुम्ही एवढं लक्षात घ्या की तुम्हाला एवढे मार्क कमी पडले तर ते तुम्ही त्याची तयारी करणे गरजेचं आहे आणि तरच आपण प्रश्न विचारला पाहिजे. कारण की सध्या फार जग फास्ट झालेलं आहे आणि त्याच्यामुळे कोण कधी का उजळेल, कोणाचं नशीब कधी उजळू सांगता येत नाही. आता मेरिट देखील ह्याला हाय लागणार आहे, कारण की आता मुंबई पोलीसचं मेरिट कमी लागणार, पण ह्याला मेरिट हा हाय लागण्याची शक्यता आहे. कारण की कट ऑफ देखील ह्याला लांब जाणार आहे. कारण की बरेच दिवस विद्यार्थ्यांना तयारी करण्यासाठी संधी मिळालेली आहे आणि त्याच्यामध्ये बरेच विद्यार्थ्यांनी ग्राउंड देखील परफेक्ट करून ठेवलेला आहे. कारण की बरेच मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं, व्हिडिओ सुरुवातीला सांगितलं की बरेच जण अनेक ठिकाणी ग्राउंड देऊन आलेले असतात आणि त्यानंतर माणूस अनुभवातून शिकत असतो, त्याच्यामुळे त्या ग्राउंडची तयारी देखील जास्त झाली असते. आणि त्याच्यामुळे तुम्ही आता ग्राउंड कधी होणार मी तुम्हाला सांगितलेलं आहे, 5 तारीख ते 15 तारखेदरम्यान Admit कार्ड येईल आणि त्यानंतर ग्राउंड सुरुवात होईल. 5 ते 6 दिवसात ग्राउंडला सुरुवात होईल आणि 20 तारखेपर्यंत 20 ऑक्टोबरपर्यंत ग्राउंड सुरुवात होईल आणि 1 नोव्हेंबरच्या दरम्यान परीक्षा होण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे कारागृहाची पोलीसचा प्रश्न मिटलेला आहे. आता ह्याच्यावर तुम्ही जेवढं लक्ष देणे गरजेचे आहे ते दिले पाहिजे, ग्राउंडवर जास्तीत जास्त वेळ घालवला पाहिजे, एवढंच आपलं ध्येय असलं पाहिजे. आणि जर तुम्ही आपलं यूट्यूब चॅनल नवीन असाल, कारण की पूर्णपणे माहिती मुंबई पोलीस भरती देखील कट ऑफची यादी आल्यानंतर आपले यूट्यूब चॅनल लगेच येणार आहे, त्यामुळे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.